या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर महाविद्यालयात केवळ ट्रेडिशनल डेच्या माध्यमातून केवळ मनोरंजनात्मक उपक्रम न राबवता विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी भव्य रांगोळी स्पर्धा देखील घेण्यात आली. यात साकारलेल्या रांगोळ्या पाहून प्राचार्य व प्राध्यापक वर्ग देखील चकित झाले.
फेब्रुवारी महिन्यात केवळ धांगडधिंगाच नव्हे तर कलात्मक उपक्रम राबवण्याच्या दृष्टीने सिन्नर महाविद्यालयात बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी भव्य रांगोळी स्पर्धा देखील घेण्यात आली होती. त्यात विद्यार्थिनी वर्गाने आकर्षक अशी रांगोळी साकारत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यातून महाविद्यालयीन युवतींच्या कलागुणांना वाव मिळाला असून फेब्रुवारी महिना हा केवळ विविध डेज साजरा करण्याऐवजी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य सिन्नर महाविद्यालयाने करून दिले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला, भगवंतराव राजे वाजे वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय सिन्नर या ठिकाणी विविध गुणगौरव कार्यक्रमाअंतर्गत रांगोळी स्पर्धा घेण्यात आली आणि ह्या स्पर्धेमध्ये महाविद्यालयातील विविध विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो, रंगसंगती लक्षात येते आणि त्यांच्या रांगोळ्यांच्या माध्यमातून समाजामध्ये विविध संदेश दिला जातो. उदाहरणार्थ कन्यांचं सेवन केलं पाहिजे, बेटी बचाव, त्यानंतर पृथ्वी वाचवा, त्याचबरोबर कॉलेज लाईफ, हे विविध संदेश विद्यार्थ्यांनी रांगोळ्यांच्या माध्यमातून समाजाला दिलेले आहेत.